स्वागत आहे तुमच्या आपले सर्वांच्या यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण karagruh vibag bharti लिपिक पदासाठी रिक्त पदांचा तपशील आपण संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. तर बघू शकता मित्रांनो, इथं सामाजिक अजा वजा इथं रिक्त पदांचा तपशील देण्यात आलेला आहे. ठीक आहे, रिक्त भरवायची पदे बघू शकता. रिक्त पदे विमप्र इमाव 33, राखीव अराखीव एकूण 125 पदे आहेत इथं बघू शकता तुम्ही लिपिकची. ठीक आहे, तर मित्रांनो तसेच पुढे बघा, अंशकालीन पदवीधर अनाथ मुलांसाठी 1% आहे. तसेच वरिष्ठ लिपिकची पण पदे इथं देण्यात आलेली आहेत, समोर इथं तुम्ही बघू शकता. ठीक आहे, तर सामाजिक लिपिक इथं बघू शकता, रिक्त पदे 4 वगैरे इथं देण्यात आलेले आहे. राखीव पदे देण्यात आलेले आहे 31 पदे, संपूर्ण इथं पदे देण्यात आले आहे. समांतर आरक्षण, सामाजिक, महिला, सैनिक, भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त, खेळाडू, अंशकालीन पदवीधर उमेदवार, अनाथ मुलांसाठी संपूर्ण इथं माहिती सविस्तर देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही तुमचं कास्ट वाईज किती, कोणते कोणते किती किती पदे आहेत. ठीक आहे, तर रिक्त पदांचा तपशील आपल्याला इथं समोर दिसून येत आहे. समोर इथं बघू शकता तुम्ही मित्रांनो. ठीक आहे, तर मित्रांनो तुमच्यासाठी मी असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती, नवीन माहिती घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तर मित्रांनो इथं या पदानुसार तुम्ही तुमची तयारी करू शकता की तुम्हाला किती आता कॉम्पिटिशन असणार आहे. ठीक आहे, तर याच्यानुसार तुम्ही तुमचा अभ्यास करू शकता की याच्यावरून तुम्ही काढू शकता की तुम्हाला आता किती मुलांसोबत तुमची कॉम्पिटिशन आहे, किती मुलांसोबत तुमची स्पर्धा आहे. तर हे समोर इथं तुम्ही बघू शकता या ज्या वॅकन्सी आहेत, रिक्त वॅकन्सीमधून तुम्ही संपूर्ण जो तुमचा क्रायटेरिया आहे तो अभ्यासक्रमाचा संपूर्ण तुम्ही याच्यावरून तयारी कशी करायची करू शकता. ठीक आहे, तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.